बघा ना तुम्ही आदिवासी प्रमाणपत्र तपासणी समिती छत्रपती संभाजीनगर येथे येऊन आमरण उपोषणचा, समाजाच्या बाबतीत आमरण उपोषणाचा निवेदन देण्यात आलेलं आहे. आज संभाजीनगर येथे आदिवासी प्रमाणपत्र तपासणी समिती संभाजीनगर व तसेच किनवट विभाग या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. गेल्या 12 वर्षापासून, 2012 पासून ते आजपर्यंत कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे या समाजाचे समितीच्या स्तरावर एकही वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. आणि शासनाचे क्लिअर कट गाईडलाईन्स असताना सर्व जमातींना एकच निकष लावून प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र द्यायचे, पण या ठिकाणी इतर जातींना सर्रास प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येत आहेत. पण कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे या समाजाला जाणून बुजून अडवणूक करण्यात येत आहे. या दोन्ही समितीमधून जवळजवळ 7 ते 8 हजार वैधता प्रमाणपत्राच्या संचिका या ठिकाणी पेंडिंग आहेत आणि हे सर्व जाणून बुजून पेंडिंग ठेवत आहेत. आणि ह्यांना जर विचारलं तर हे तोंडी आम्हाला असं सांगतायत की आम्हाला सरकारकडून असा आदेश आहे. ते सरकारकडून आदेश कोणता आहे, की सरकारचा असा कोणता GR आहे की काही लोकांना डायरेक्ट द्यायचं आणि काही लोकांना सर्व पुरावे असताना सुद्धा द्यायचं नाही? बापाची वैधता प्रमाणपत्र, भावाची वैधता प्रमाणपत्र, बहिणीची वैधता प्रमाणपत्र, काकाची, पुतण्याची, आजोबाचं वैधता प्रमाणपत्र असताना सुद्धा ही समिती त्या कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे समाजाच्या लोकांना आज गेल्या 2012 पासून वैधता प्रमाणपत्र देत नाहीये. तर या संदर्भात माझी एक मराठवाड्यातील सर्व आमदारांना एक विनंती आहे की कुठल्या तरी बाहेर, मराठवाड्याच्या बाहेरचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, हे लोक त्या ठिकाणी विरोध करतात की मराठवाड्यातले प्रमाणपत्र देऊ नका कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरेचे. मग आपले इकडचे आमदार काय झोपत आहे का? यांना समजायला पाहिजे की बाबा आज या ठिकाणी आमच्याशिवाय आमची संख्या आहे आणि आमचं सगळं असून जर आम्हाला या ठिकाणी त्रास देण्याचं काम आज 3 दशकापासून चालू आहे, तर आम्ही या ठिकाणी आव्हान करणार आहोत सर्व आमदारांना की आपण या समितीला किंवा आपण या सर्व आमदारांना भिण्याचं काही कारण नाही. समितीच्याही लोकांना आम्हाला विनंती आहे की आपण येणाऱ्या 26/10/2025 पर्यंत जर आमचे प्रमाणपत्र नियमाप्रमाणे असतील, पुरावे असतील तर जर निर्गमित करत नसाल तर येणाऱ्या 27-10/2025 पासून या ठिकाणी आमचे मागण्या पूर्ण होईपर्यंत या समितीच्या समोर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आणि माझी या सरकारलाही विनंती आहे की आम्ही मराठवाड्याचा भाग सगळा वेगळा आहे, मराठवाड्याचे बाहेरचे आमदार हे आम्हाला कसे बोगस म्हणू शकतात? त्यांचा काय संबंध आहे? मराठवाडा हा वेगळा विषय आहे, उर्वरित महाराष्ट्राचा विषय वेगळा आहे आणि मराठवाड्याचा हा विषय वेगळा आहे. तरी माझी सरकारला एक विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की आपण या मराठवाड्यामध्ये मराठवाड्याचा एकही आमदार या ठिकाणी आदिवासीचा नसतानाही बाहेरचे आदिवासीचे आमदार या ठिकाणी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे यांना बोगस म्हणत आहे. तर आपण या आमच्या सर्वाच्या आम्ही आमच्या सर्व मागण्या या ठिकाणी आपण गांभीर्याने लक्ष द्यावे. अन्यथा आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, महापालिका, तुमच्या जिल्हा परिषदमध्ये या मराठवाड्यामध्ये सकल आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार समाज हा भरपूर भरपूर संख्येत आहे. आपण जर आमच्या मागण्या जर या ठिकाणी सोडवल्या नाही तर आम्ही या ठिकाणी आपल्याला आम्ही का आहोत या ठिकाणी आम्ही दाखवून देणार आहोत. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय जय वाल्मिक, जय आदिवासी.